नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र शासनाने राज्य सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यानुसार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ करण्यात आली आहे, ज्यामुळे महागाई भत्त्याचा दर शेहेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू झाली असून वाढीव भत्ता जुलै दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने दिला जाईल. यासोबतच जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस या सहा महिन्याची थकबाकी देखील जुलै महिन्याच्या वेतनामध्ये समाविष्ट केली जाईल. बघा तर मंडळी, महागाई भत्ता वाढीचा तपशील या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय केंद्र सरकारच्या धर्तीवर आधारित आहे. यामुळे राज्य शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कर्मचारी आणि सेवानिवृत्त अशा लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. वाढीव महागाई भत्ता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के इतका असेल, ज्यामुळे महागाईच्या काळात त्याची क्रयशक्ती टिकून राहण्यास मदत होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय कर्मचाऱ्यांनी देखील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी डी ए आणि डी आरमध्ये चार टक्के वाढ मंजूर केली आहे. त्यामुळे डी एचा दर शेहेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्के झाला असून ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू झाली आहे. या वाढीचा फायदा सुमारे एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना झाला आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्ता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचारी, सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांना वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी दिला जाणारा एक प्रकारचा भत्ता आहे. वाढत्या किमतीमुळे होणाऱ्या क्रयशक्तीचा घसरणीशी भरपाई करण्यासाठी सरकारचा हा भत्ता देतो. बघा तर मंडळी, महागाई भत्त्याची गणना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महागाई भत्त्याची गणना कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या निश्चित टक्केवारीवर केली जाते. याची गणना अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकमधील बदलावर आधारित असते. हा निर्देशांक वस्तूच्या किमती किती वाढल्या आहेत हे दर्शवितो. बघा तर मंडळी, महागाई भत्ता वाढीची प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही वर्षातून दोनदा साधारणपणे जानेवारी आणि जुलैमध्ये महागाई भत्त्याचा आढावा घेतात. महागाई भत्त्यामध्ये वाढ झाल्यावर ती घोषणा मागील महिन्यापासून लागू होतो, त्यामुळे कर्मचाऱ्यांना थकबाकी मिळते. बघा तर मंडळी, महाराष्ट्र आणि केंद्र सरकारामधील सध्याची स्थिती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासनाने नुकतेच सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के वाढ केली आहे. या वाढीमुळे महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के झाला आहे. ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू झाली आहे आणि कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत आठ महिन्याची थकबाकी मिळेल. केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आला आहे. ही वाढ मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मंजूर झाली. ही वाढ देखील जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू झाली आहे. बघा तर मंडळी, सातवा आणि आठवा वेतन आयोग या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सातवा वेतन आयोग लागू आहे. भविष्यात आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता असून त्याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून अपेक्षित आहे. यामुळे पगार आणि भत्त्यांमध्ये अधिक व्यापक सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. सध्याची स्थिती जुलै दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात पुन्हा तीन टक्के वाढ केली आहे, ज्यामुळे सध्याचा डी ए दर सुमारे अठ्ठेचाळीस टक्के झाला आहे. ही वाढ लगेचच लागू होईल आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनात थेट फायदा होईल. आठवा वेतन आयोग ही डी ए वाढ सातव्या वेतन आयोगातील अंतिम वाढ असण्याची शक्यता आहे. भविष्यातील आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून अपेक्षित आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये अधिक व्यापक सुधारणा होऊ शकतात. लॉटरी भत्ता पंतप्रधान किंवा इतर कोणत्याही विशिष्ट गटांसाठी लॉटरी भत्ता यासंबंधी कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. अशा बातम्या सामान्यतः अफवा किंवा अपुष्ट असू शकतात. या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने अधिकृत शासन निर्णय जारी केला आहे, ज्यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी सुनिश्चित झाली आहे. ही वाढ राज्याच्या तिजोरीवर काही प्रमाणात आर्थिक भार टाकेल, परंतु यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.